त्र्यंबकेश्वर पत्रकारावर हल्ल्याचा जाहीर निषेध. लोणार राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार परिषद संघाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार किरण ताजने, योगेश खरे व अभिजित सोनवणे यांच्यावर काही गुंडांकडून झालेला अमानुष हल्ला हा अत्यंत गंभीर आणि संतापजनक प्रकार आहे. जनतेचे प्रश्न निर्भीड मांडताना पत्रकारांवर हल्ले होतात. मारहाण म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरचा थेट हल्ला आहे. सरकारने या हल्लेखोर गुंडांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी आमच्या सर्व पत्रकारांनी करीत आहेत. पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध आम्ही करत आहे. राज्यात कायदा सुव्यवस्थेची स्थिती गंभीर झाली असून राज्यात कायद्याचे राज्य आहे की गुंडांचा असा प्रश्न पडलाय. राज्यात कोणी सुरक्षित नाही. त्र्यंबकेश्वर येथे गुंडांनी पत्रकारावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात पत्रकार गंभीर जखमी झाले असून किरण ताजने यांना मोठी दुखापत झाली आहे. ही घटना अभिव्यक्ती स्वातंत्र्य व माध्यमांच्या सुरक्षिततेवर घाला घालणारी आहे. राज्यात पत्रकार संरक्षण कायदा तातडीने लागू करणे ही काळाची गरज असून पत्रकाराच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करणे ही राज्य सरकार आणि गृह खात्याची जबाबदारी आहे. या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध असून सरकारने तातडीने हल्लेखोराच्या मुसक्या आवळून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी ही विनंती लोणार तालुका विश्वगामी पत्रकार संघ करीत आहे. यावेळी विश्वगामी पत्रकार संघाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष शेख सज्जादभाई, फिरदोस खान पठाण, तानाजी मापारीभाई, सुरेश मोरे, उबेद कुरेशी, रघुनाथ भगवान आगाव, साहिल खान, उद्धव आटोळे, शेख इम्रान, शेख वसीम सर्वजण उपस्थित होते. CT India Newsसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
आज या ठिकाणी पुढारी न्यूज चॅनलचे पत्रकार यांच्यावर जो त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भ्याड हल्ला झाला आहे, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी लोणार तहसील कार्यालयावर आलेलो आहे आणि माननीय तहसीलदारांना आम्ही त्या आरोपींना अटक करून त्यांना कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर करावी आणि पत्रकारांसाठी एक संरक्षण कायदा हा सरकारनं मंजूर करावा या मागणीसाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे.
व तसेच त्यांच्यावर अत्यंत क्रूरपणे व अत्यंत गंभीरपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
झालेल्या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो.
जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आणि एका उत्कृष्ट पत्रकारावर जो गावगुंडांनी भ्याड असा हल्ला केला, एक द्वेष भावनेतून त्यांच्यावर हमला करून त्यांना जखमी केलं, घायाळ केलं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईच्या संदर्भात त्याहीपेक्षा जास्त कठोर कारवाई त्या गावगुंडांवर व्हावी यासाठी आज आम्ही लोणार तालुका तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी निवेदन लोणार तहसीलदार यांना निवेदन सादर करीत आहोत. या तरी त्या ठिकाणी झालेल्या हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
त्र्यंबकेश्वर इथे एका पत्रकारावर भ्याड हल्ला झालेला आहे व त्याच्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो व तसेच त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
आज आम्ही राष्ट्रीय विश्वकर्मा पत्रकार संघटनेतर्फे पत्रकार बांधवावर जे भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा जाहीरपणे निषेध करत आहोत. त्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये खूपच याची प्रमाण वाढलेलं आहे की पत्रकारांवर हल्ला चालू आहे, तर पत्रकार विधेयक कायदा लवकर लवकर लागू करण्यात यावा अशी आमची मागणी या निवेदनातर्फे असून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
थांबा एक मिनिट, व्हिडिओ बंद कर बरं.